नमस्कार मित्रांनो, शुभ रात्री. रात्र हुया लागले झाले बघा टायमिंग, दिवस असा मावळ्यावणी झाला या. तर सवय आहे मला good morning, good afternoon, good evening असतंय किंवा शुभरात्री, आपलं मराठी शुद्ध भाषा शुभरात्री. तर कसं आहे माहीत आहे का, जे होतं ती चांगल्यासाठी होतं मित्रांनो. आता एवढं झालं बघा, ताई उन्हातानाचं मला काय तर करू लागायला आल्या, एवढं भारी वाटलं. मी काय त्यांना बोलवलं नव्हतं, कारण मला एका मनानं काय वाटत होतं, जरी मी त्यांना काम करू लागितलं म्हणून आपण त्यांना बोलवायचं आपल्या कामासाठी ही योग्य वाटत नाही. कारण माझं नव्हतं हो, बरंचसं थोडंच होतं, पण आम्ही कसं टायमिंग लावलं म्हणलं होतं या. आता कसं आहे माहिती आहे का, लय लोड पण घेऊन जमत नाही. त्यात पाऊस पण काल आला आणि काय अडचण होती ती तुम्हाला माहीतच होती. जे पाऊस आलता आणि त्यात आम्हाला नव्हती ठीक ती. ज्यावेळेस सगळं ॲडजस्ट झालं त्यावेळेस आम्ही केलं. काय नाही, आज केलता फोन मका मका करायची आहे म्हणून, तर ती त्यांनी सांगितलं उद्याच्याला येतो म्हणून, आज काय जुळणार नाही कारण भरपूर ठिकाणी मका करायची आहे, त्यामुळं आज काय जुळणार नाही. तर सगळं पार पडल्यामुळे एवढं भारी वाटायला लागले झालं. उद्या दिवाळीची पण सुरुवात झाली. उद्या वसुबारस, जे आपण गाय माताची पूजा करून जे आपण दिवाळी साजरी करतो, एवढं भारी आहे बरं का. कसं आहे माहीत आहे का, शेतकरी वर्ग म्हणलं की आता आम्ही शेतकरीच आहे, खिलारी जी कालवाडं गया त्यांची पूजा. आत मला आठवतं बरं का, मामा होतं, आठवायचा विषय नाही बरं का, मामा होतं त्यावेळेस आमच्या दावणीला होत्या ज्या गावरान गाया म्हणते ती बघा त्याला, जी खिलारी कालवाडती. मग त्याच्या उद्या पूजा ते करून मी पूजा मांडणार आहे, तुम्हाला मी दाखवीनच त्या व्हिडिओमध्ये. तर एवढी मस्त ही दिवाळी एवढी भारी जाणार आहे. कसं आहे माहीत आहे का, जरी मी भांडणं अशी करत राहिली असती कुठं तर मी समजूतदारपणा केला नसता तर आज वेगळंच वातावरण तयार झालं असतं. मला वाटतं एका मनानं जी झालं ना ती चांगल्यासाठी झालं. जी मी समजूतपणा घेतला, आज मला ही दिवस बघायला भेटलं नव्हतं, कोण कोणाकडे लक्ष देत नव्हतं. आज त्यांना माझी वड लागली म्हणून आज त्या माझ्यासाठी कुठं तर आल्या होत्या. एवढं अवघड आहे बरं का. आणि आता तुम्ही म्हणसाल ती भांडणाचा विषय, मला ती पहिल्या जुन्या आठवणी तर काढायच्याच नाही त्या, कारण माझ्या ते काढलं तरी मला ना थोडा का होईना त्रास होतो, म्हणून मी ते सहसा काढत नाही. पण ज्यावेळेस मी भांडणं केली त्यावेळेस ताई पण मला बोलल्या असतेल्या, वाढदाला वाद वाढत गेला, बोलणं वाढत गेलं, त्यामुळं ती सगळं घडत गेलं. कुठं तर समजूतदारपणा नव्हताच. ज्यावेळेस एका बाजूनं शांत बसल्यामुळं कुठं तर चांगलं झालं आणि जी भांडणं झाली ती एका अर्थानं म्हणजे मी काय वाईटानं म्हणून नाही, चांगलं झालं, कारण ते त्या भांडणामुळं मला त्यांची कि किंमत तर कळायला लागली, जेणेकरून मी त्यांना भांडू नये असं कुठं तर मला आज वाटायला लागलं. आ यंदाची दिवाळी एवढी मला हॅपी जाईल ना, एवढी भारी जाईल, मस्त मजेत, कुठलं मनात शंका नसताना. एक वेळेस माणसाजवळ पैसा नसू द्या, पण मनाची श्रीमंती आणि शांतता लय महत्त्वाची. सुखाचं दोन घास जरी चांगलं भेटलं, भरी चटणी भाकर असू द्या, पण आपल्या घरी निवांत असू द्या, भारी वाटतं. आता झाले टायमिंग, घरी जायचं आहे. ह्याने काय होती जी मी ताईनं भरलेली कणसं होती ती घेऊन गेलं घरी. आता घरी जाऊन परत माघारी रिटर्न येऊन जी शेळ्या येत्या ती घेऊन गेले, तर मला सांगितलं जेवढं राहिले तेवढं घेऊन ये. मग राहिलेलं किती अर्ध अर्ध ठीक आहे, मग ते घेऊन जाईन आणि एक रिकामं राहिले शिल्लक असावं म्हणून आणलं होतं, ते पण राहिले या जायचं घेऊन. तर पोरांचं चालू आहे बघा, तर गुरं ते आणायला चालू आहे. रानातली कामं म्हणल्यावर कामं टायमिंगला कामच करावं लागतं या. झालं स्वयंपाकाचं टायमिंग, ते घरी गेल्यावर स्वयंपाक करायचा, देवाला दिवा लावायचा, तिथनं परत काय असेल ती. पण रानातलं काम करू द्या, कष्टही करावं लागतं, पण ज्यावेळेस कष्ट करतो ना त्यावेळेसची झोप वेगळीच असते मित्रांनो. खरं सांगते बरं का, ज्यावेळेस आम्हाला रानातलं बरंचसं काम नव्हतं, ज्यावेळेस आपण मकात टाकल्या होत्या आणि पाऊस पाऊस एवढा येत होता, त्यामुळं म्हणावं अशी कामं नव्हती. ज्यावेळेस रानात आम्ही येत नव्हतो त्यावेळेस अक्षरशः ना म्हणावं अशी झोपसुद्धा लागत नव्हती, किंवा खरंच एक शांतता आणि सुखच आहे बघा. काम म्हणतो काम, पण शरीर पण चांगलं राहतं या. कष्ट केल्यानं काय कमी पडत नाही. आज हक्काचं मना येतं, चार पैसे येतं, किंवा शेती ही महत्त्वाची आहे. आजकालच्या मुली नवरा म करायचा झाला नवरा करायचा झाला तर शेतकरी मा नको म्हणते, त्या सर्व्हिस बघायचे. अरे तुम्ही बघा कसं आहे माहीत आहे का, शेतकरी नवरा एवढं सुख कोणच देत नाही. जरी एक भाकर असली तर दोन घास खाऊन आखी भाकर बायकोला देणारा हा नवरा शेतकरी असतो. सर्व्हिसमध्ये तसं नसतं, म मी म्हणत नाही सर्व्हिसवाल्यांना मी नाव ठेवत नाही, पण शेतकरी नको म्हणताय ना, त्याच्या मागचं कारण सांगते या. आज तुम्हाला जे पोटासाठी लागणारं धान्य ते कोण करतं या, शेतकरीच करतो या. मुलींना मुलींनी ना आज मनात घेतलं, विचार केला, शेतकरी कधीच मागं पडणार नाही. शेतकरी राजाचं आपल्यावर एवढं हे येतं ना, करतो त्यावेळेस कुठं तर तुम्हाला खायला भेटतं. म्हणून पोरींनी कधीच बरं का शेतकरी वर्गाला तर नाही म्हणून लग्नासाठी, ही माझी कळकळीची विनंती आहे. तर ताई ये लागले होते बरं का, पण ताय ताईचं पण कसं आहे माहिती आहे का, मका वाळू घालायला चालू आहे. वाळू घातलेली आता झाकून ठेवायची, दोन ऊन द्यावं लागते, ते भिजल्यामुळं ती वलसर झाली आहे मका, त्यामुळं ती चालू आहे त्यांचं काय असेल ती वाळत घालायला. मी आपण म्हणलं झाले आता, म्हणलं उद्या मी पण घेते करून बघा. त्यामुळं लक्ष्मीपूजन झालं मला माहेरला पण जायचं आहे. दिवाळी ही दिवाळी सण असू द्या. आता तुम्ही म्हणसाल ज्योतीच्या तोंडात सारखं माहेर असतं का असतं, त्याच्या मागं पण कारण आहे मित्रांनो. कुठं तर आपल्याला माहेर पण इतकं महत्त्वाचं आहे ना. तुम्हाला मी तशी म्हणत नाही, जिथं आपला नवरा आहे तिथं पण आपलं सर्वस्व असतं, पण जिथं आपलं भाव आहेत, जिथं आपले वडील आहेत तिकडं जावंच लागतं हो. त्यांना पण आपली कुठं तर आशा असते. भावाचा फोन चालता मला म्हणत होता, दिदे तू कधी यायचे किंवा मी तुला न्यायला येतो. खरंच बरं का, भाऊ बहिणीचं प्रेम ही वेगळंच असतं. मी म्हणून मी नाही, सगळीच आता बहिणी जी असते त्या भावाकडे जाते, त्या ताईचं पण नियोजन आहे प्याला जायचं, भाऊबीजेशी जाऊन भावाला ओवाळायचं. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. माझं असून ते असून आता एवढी छोटी ताई आहे पण अण्णाकडे कधी जायचं असं बोलते राहतं हो. माहेर पण कशासाठी असतंय, त्यात माहेरात पण मला एक कमी आठवते. मी म्हणत नाही बरं का मला आई नाही, आईचं महत्त्व कसं आहे माहीत आहे का. आता जरी मला आई असली, सावत्र असू द्या, मस्त चांगली आहे बरं का तिनं, पण अंतकरण जिथं असतं ना, म्हणजे मला मम्मीची खरंच ओढ लागली आहे बरं का. मी ताईकडे गेलती, चहा प्यायलाच गेलती बरं का, खास कंटाळा आलता म्हणून आपलं ताईला म्हणलं चहा करत असला तर माझ्या नावचा पण करा. गेली, हक्कानं मागितलं, तिथं चहा पिली. चहा पे पितानाच विषय निघाला. आता जे आई आली या ती काय म्हणली, माझ्या कव्याला माशाचं मुंडकं एवढं आ भा आवडतं ना, ज्यावेळेस मी तिथं प्यात असताना मुंडकं खायला लागली, म्हणजे जे मासं खायला लागली, मला कवीचं ध्यान होतं, रडली अक्षरशः आहे. कारण नदीकाठचा भाग आहे, तिथं मासं मोठं ती सापडते, तर त्यामुळं मासे कसं असते तर ते तुम्हाला माहीतच आहे, पीस मोठं असते. तर म्हणजे ताईला कसं आहे माहीत आहे का, आवड सांगोल्यात सांगलीला राहिलेल्या आहेत त्या ताई, त्यामुळं त्यांना त्या माशाची पण आठवण भरपूर होती. तिकडं वेगवेगळ्या प्रकारचं मासं असते तर त्यामुळं ना त्यांनी ते खाल्ले तर. आणि इकडं आपल्या भागात भेटतो ती चिलापी मासा, त्या माशा व्यतिरिक्त इथं कुठं एवढं मासं पण नसते तर. आणि त्यांना हाय सवय मोठं मासं खायची, रव कटला, एवढं त्यांना ते ध्यान होतं ना, ती स्वतः म्हणते ते आपण मला ती मासं खायचं येतं किंवा ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलतो त्यावेळेस पण त्यांना ज्यावेळेस मासं दिसलं होतं, ती काही अडचणी असते त्या तिथनं एवढ्या लांबनं प्रवास करायचा, तिथमध्ये आनंद खराब झालं असतं म्हणून आम्ही काही ते आणलं नाही तर बरं का. पण मला एक सांगायचं कसं की आईचं ताईवरचं प्रेम अक्षरशः त्या टायमिंगला त्या रडल्यावर ताईसुद्धा म्हणल्या, आई तू तर अशी अडवणी करायला लागली, तू रडायला लागली तर मला मग इकडं मन लागत नाही. त्या दोघींचं प्रेम बघून मला एवढं म्हणजे एवढं ध्यान झालं ना मम्मीचं. आता ध्यान काय होऊ म्हणावं लागत नाही मित्रांनो, रोजच आपल्याला ध्यान होतं, नाहीतर नुसत्या मदर डे दिवशीच आपल्याला ज्या आईचा दिवस असतो त्या दिवशीच आपल्याला आईची आठवण हो असं कुठं लिहिलं पण नाही, किंवा त्याच दिवशी आपल्याला आठवण यावं आणि त्या दिवशी आईचं गुण गावतं असं पण नाही. ज्यावेळेस आल्यावर जी त्यांची कामं असतील त्या करू लागते, त्या ज्यावेळेस त्यांना डोक्याला तेल लावून ज्या त्यांची वेणी घालते त्या त्या टायमिंगला मला सुद्धा माझ्या मम्मीचं ध्यान होतं. दुर्दैव एवढंच की मम्मी माझ्या जवळ नाही, मला ती कुठनं तर बघत असेल बरं का, ती पण देवाघरी गेली या, पण तिथनं पण मला बघत असेल माझं लेकरू कसं आहे काय. मला हे एवढं भारी वाटतं ना खरंच, आई पाहिजे होती बरं का. ती विचार करून मला भारी वाटतंय की खरंच माझी आई असती तर किती भारी झालं असतं. पण माझं वडील पण आहेत बरं का, वडील असल्यामुळं आम्हाला कुठं आईची कमी जरा वाटू दिली नाही, भासू दिली नाही कुठंतरी. त्यात तुम्हाला मी त्या दिवशी आमच्या मामाचं तर तुम्हाला मी सांगितलं होतं, माझ्या मामानं तर माझ्यासाठी एवढं केलं मित्रांनो, अक्षरशः काही कुठल्या गोष्टीची कमी केली नाही. मामाची परिस्थिती आमच्या अजून पण चांगली आहे, आत्ता पण चांगली आहे. एवढं भारी आहे बरं का रानात जे त्यांच्या म्हणजे बागायत आहे. मी असताना तिथं डाळिंबाची बागायत होती, आता काही ती डाळिंबाची बागायत नसून शेवगा लावलाय बघा. मी गेलती मामाकडे, तुम्हाला ते मी व्हिडिओ टाकलाय. मामी पण मस्त आहे, सगळं असं मस्तच आहे बरं का. अजून एक खुशखबर सांगितली या मामीनी. मामी म्हणल्या भेड्याचं लग्न जमलं या, म्हणजे माझ्या मेहुण्याचं. लहान होता हो एवढं एवढं खरंच बरं का. त्यावेळेस मी जिथं शाळेला होती त्यावेळेस लहान होता. ज्यावेळेस आम्ही खेळू बागडलो, मोठं झालो, आज त्याचं लग्न आहे. आम्हाला तर कुठं तर भारी वाटलं, त्याच्या कुठं तर नवीन जीवनाला सुरुवात होणार आहे. त्याला माझ्याकडनं शुभेच्छा बरं का. खरंच अजून काय तारीख धरली नाही, धरल्यावर मामीचं तर आताच चालू झाले. कोण आलं नाही तरी चालेल, पण तू एक आठवडा दोन आठवडं तरी माझ्याकडे येवंच लागणार आहे, मला मदत करूच लागणार आहे. पण ह्यांनी पण नाही म्हणलं नाहीत बरं का मित्रांनो, कारण त्या मामा मामीचं त्यांना पण एवढं महत्त्व माहीत आहे बरं का. कारण ज्यावेळेस लग्नात ती मी ज्यावेळेस रडत होती, ज्यावेळेस सगळं असं त्यांना एवढं भारी वाटतं ना, मला म्हणते की खरं तुझं मामा मामी वेगळंच आहे.
एवढं माया लावते तर कोण आज कोण कोणाला बघत सुद्धा नाही. त्यातनं पण तुझी मामा मामी एवढी श्रेष्ठ आहे ती ना, त्यामुळे त्यांचं मन कधी माम ह्यांनी दुखवत नाही. तर जरी भाड्याचं लग्न असलं तर तुमच्या ज्योतीला किंवा गुडी म्हणते ती बरं का मला तिकडं माहेरात मला गुडी म्हणते ती, मग आणून सोडतो म्हणल्यात. तर म्हणजे भारी वाटलं बरं का, कुठं तर नाही होय म्हणलं नाही तर. उमऱ्याला जाताना कानकोण असती, पण ज्यावेळेस शाळेला जाती त्यावेळेस काय बोललं नाही तर त्यांना पण माहीत आहे ना, त्यामुळं ती बोलून जात नाही तर सहसा. तर असं माझं मी तुमच्याबरोबर शेअर करते, मला पण बरं वाटतं ज्यावेळेस तरी सांगा मला काय माझं काय चुकत असलं तरी माझं विचार ते मी तुमच्यापर्यंत सांगायला लागले तर भारी वाटतं. कुठंतरी ऐकून घेणारं पण असतं, मी सांगणार सांगत जरी असली तर कुठे तर तुमचा प्रतिसाद आहे मला, असा तुमचा सपोर्ट राहू द्या, एवढंच मला सांगायचं आहे, बाकी काय नाही. तर चला घरी जायचं आहे, चला भेटूया सकाळच्या व्हिडिओमध्ये.